तुम्ही तो होण्याच्या खूप वर्ष अगोदर, ऑलमोस्ट टेन इयर्स अगोदर त्याची सुरुवात होते आणि तुम्ही अर्ली स्टेजला तर जर तो डिटेक्ट केला तर त्याचा क्युअर हा चांगला असतो. सर्वायकल कॅन्सर स्क्रीनिंगमध्ये पॅपस्मिअर आणि H P V D N A testing ह्या दोन टेस्ट युजली आम्ही रिकमेंड करतो. पॅपस्मिअर ही टेस्ट एकविसाव्या वर्षापासून, तुम्ही सेक्शुअली ॲक्टिव्ह झाल्यापासून दर तीन वर्षाने करायची असते आणि ती टेस्ट निगेटिव्ह असेल तर तुम्ही अश्युअर राहू शकता नेक्स्ट थ्री इयर्ससाठी, पण तीन वर्षांनी ती टेस्ट रिपीट करायची असते. जर तुम्ही पॅपस्मिअरसोबत H P V D D N A टेस्टिंगही केलं आहे तर मग मात्र तुम्ही आणि टेस्ट निगेटिव्ह असेल तर तुम्ही दर पाच वर्षांनी ही टेस्ट करू शकता. ही एक ओ पी डी प्रोसिजर आहे, तितकं फार काही पेन होत नाही. एक सायटोब्रश घेऊन पिशवीच्या तोंडाच्या तिथून, म्हणजे सर् cervix च्या तिथे आपण ब्रशने तिथल्या सेल्स घेतो आणि त्या टेस्टिंगसाठी पाठवतो. त्यामध्ये काही सेल ॲबनॉर्मॅलिटी आहेत का, कॅन्सरची काही शक्यता वाटते का, सुरुवात होण्यासारखी आहे का, तसंच D N A H P V D N A तिथे डिटेक्ट झाला आहे का हेही कळतं. म्हणून इथे प्रिव्हेन्शन पण आहे आणि अर्ली डिटेक्शन झालं तर बेटर क्युअर पण आहे. म्हणून हा cancer आपण योग्य ती उपाययोजना करून टाळला पाहिजे आणि जर झालाच तर लवकर निदान होऊन त्यापासून होणारे कॉम्प्लिकेशन्स आणि डेथ आपण प्रिव्हेंट करू शकतो.